पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. खारघरमधील पांडवकडा या धबधब्यावर धारावीतील विद्यार्थी अडकल्याची घटना आज घडली. हे अडकलेले विद्यार्थी मुंबई धारावीतील आहेत. अग्निशामक दलाचे कर्मचारी आणि खारघर पोलीस यांनी या पाचही विद्यार्थ्यांना सुखरूपपणे बाहेर काढले. यामध्ये विद्यार्थ्यांना किरकोळ खरचटले असल्याचे सांगितले जात आहे. धबधब्यावर जाण्यास बंदी असून सुद्धा नियमांचे उल्लंघन केल्यामुळे पुढील कारवाई खारघर पोलीस करत आहेत. पांडवगडा परिसरात वर्षा सहलीसाठी जाण्यास मज्जाव असला तरी या परिसरात पर्यटक जातात आणि आनंद लुटतात. पोलिसांनी वारंवार आवाहन करून पर्यटकांवर कारवाई केली तरी पर्यटक जुमानत नसल्याचे चित्र आहे. खारघर नवी मुंबई येथील पांडवकडा धबधबा हा अतिशय धोकादायक आहे. त्या ठिकाणी गेल्या काही वर्षात दहा ते पंधरा पर्यटकांचा बुडून मृत्यू झालेला आहे. त्यामुळे नागरिकांनी या ठिकाणी जाऊ नये असे आवाहन केले जात आहे.
Kharghar D R Kharghar D R Kharghar D R पैसे सायनच्या बरोबर अटकले आहेत. वातावरण बघू शकता. मी आणि माझा मित्र पोरं रेस्क्यू करताय ते. हे आमची टीम. तो पोऱ्या बघा, आम्ही कसं रेस्क्यू करतोय. खारघर खारघर.